पेडगावचे प्रगतिशील शेतकरी श्री बाळासाहेब शेंडगे यांच्या शेतामध्ये आपण आता आलेलो आहोत, मका शेतामध्ये. बाळासाहेब शेंडगे यांनी आपल्या कंपनीचं, रेनाटस वेलनेस कंपनीचं बायोनेटस प्रोडक्ट ग्रॅन्युअल्स आपल्या मकाला मका पेरताना दिलं होतं आणि बरोबर आज एक महिना झालेला आहे. काल परवा दिवशी त्यांनी PGP आणि SPG फवारणीसुद्धा घेतलेली आहे.
परवा घेतली.
परवा घेतली ना?
परवा.
म्हणजे 28व्या दिवशी SP आणि PGPची फवारणी घेतलेली आहे. तर हे जे पीक आहे हे पाहिल्यानंतर त्यांना स्वतःला काय वाटतं हे आपण त्यांना विचारूया.
नाही, त्या खताचा प्रभाव चांगला आहे आणि ते SP आणि तुमचं काय
PGP.
ही परवा मारले तरी काळोखी आली.
हां, काळोखी, उंची, वाढ अतिशय सुंदर दिसते ना?
चांगली झाली. आणि रान हलक्या प्रतीचं आहे.
हलक्या प्रतीचं रान असून सुद्धा ही वाढ, उंची, पानाची रुंदी बघितली का किती पान जाड आहे हे पहा. जवळजवळ दोन्ही 8 बोटं बसणे इतकं जाडही झालेली आहे पानाची. अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट त्यांच्या मका पिकामध्ये आलेला आहे. असंच त्यांनी हळदीसाठी सुद्धा वापरलेलं आहे आणि हळदी पिकामध्ये सुद्धा अतिशय समाधानकारक रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. आपण रेनाटस वेलनेसच्या बायोनेटस प्रोडक्टविषयी खुश आहात का?
हा, एकदम.
समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहे, एकदम चांगला रिझल्ट आहे.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.